Vidarbha, Marathwada, उत्तर महाराष्ट्र सर्वांचा पाणी प्रश्न मिटवायचा आहे. देवेंद्र फडणवीस. दिंडोरी मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारार्थ आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मनमाड येथे जाहीर सभा पार पडली. यावेळी MIDC उद्योग आणण्याची माझी जबाबदारी असून भारती पवार यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या. नांदगाव मतदारसंघाचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व मार्गी लावण्याचं काम करेल. तसेच विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र सर्वांचाच पाणी प्रश्न आता मिटवायचा आहे. एकीकडे पांडवसेना, दुसरीकडे कौरव सेना आहे. आपल्याला धनुष्य उचलायचं आहे. एकीकडे मोदींची सेना, दुसरीकडे अजित पवारांची सेना, राज ठाकरेंची सेना, अनेक संघटना मिळून आपली महायुती तयार आहे. दुसरीकडे 24 पक्षांची खिचडी आहे. राहुल गांधी यांच्याकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही. संगीत खुर्चीसारखा पंतप्रधान हे 24 पक्ष बदलणार आहे. देशाला सुरक्षित ठेवणारा पंतप्रधान निवडायचा आहे, असं देवेंद्र फडणवीस बोलत होते.
मोठ्या प्रमाणात मोदीजींनी दिले आणि कांद्यासारखा प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्याच्यावर परमनंट सोल्युशन काढण्याकरता आता त्या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही प्रयत्न सुरू केला. मला विश्वास आहे येत्या काळामध्ये एक परमनंट अशा प्रकारचं सोल्युशन कांद्याच्या प्रश्नावर आम्ही काढू आणि कांद्याच्या शेतकऱ्याला देखील मदत करण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकारच्या माध्यमातून होणार आहे. बंधू भगिनींनो, आताच सुहास कांदे सांगत होते मनमाडला बायपास रोडची आवश्यकता आहे. काळजी करू नका सुहासजी, मोदी साहेबांनी आपल्याला रस्त्यांकरता इतका निधी दिलाय, तुम्ही केवळ प्रस्ताव घेऊन या, मी तुम्हाला शब्द देतो या मनमाडला बायपास हा मोदी साहेबांकडनं आणि PWD मधनं या ठिकाणी मिळेल. याचं कारण पूर्वी केवळ वर्षाला रस्ते असतील, पूल असतील, रेल्वे असेल, 1 लाख कोटी रुपये खर्च व्हायचे. मोदीजी वर्षाला 13 लाख कोटी रुपये खर्च करतात आणि म्हणून आज आपण पाहू शकतो आजूबाजूला हायवे तयार झाले, आपण समृद्धीसारखा महामार्ग तयार केला, अगदी आपल्या रेल्वेला, कारण मनमाड रेल्वेच्या नावानं ओळखलं जातं. रेल्वेचं एक मध्यवर्ती अशा प्रकारचं ठिकाण हे मनमाड या ठिकाणी आहे. एकीकडे इंदोर मनमाड ब्रॉडगेजला 22,000 कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींनी दिले आणि इंदोरमध्ये रेल्वेच्या सुविधा वाढवण्याकरता आपल्या स्टेशनलाही 300 कोटी रुपये हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाले. आणि म्हणून विकास करणारे मोदीजी आहेत.
Bureau report, SBN Marathi, Nashik.